जय शिवराय भावांना, आपलं सगळ्यांचं KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. या माणसाने लोकांना इतकं उल्लू बनवलं, इतकं खोटं बोलले. आता हेच तुम्हाला मी सांगतो, याचं बोलणं काही तुम्हाला समजलं नसेल, त्यामुळे तुम्हाला मी सांगतो. अण्णा हरवला, अण्णा हरवला, बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू होत्या सारख्या. पण हा माणूस म्हणतो मला अण्णा बसेल दिसले गाडीत बारक्या. मग हा माणूस म्हणतो मला बघितल्यावर अण्णांनी मला हात दिला आणि मग माझा जीव डायरेक्ट घाबरायला झाला. अण्णा बोलले माझ्या बारक्या गाडीत लय गुदमरू लागला जीव. मग अण्णाचा कार्यकर्ता म्हणून मला आली अण्णाची क्यू. अण्णा बोलले माझ्याबद्दल लय अफवा पसरू लागल्या लोक खोट्या, तू मला CID ऑफिसमध्ये सोड तुझ्या गाडीमध्ये मोठ्या. मग ह्या माणसाने त्याच्या गाडीत अण्णाला CIDच्या मंदिरामध्ये सोडले. मग त्यांच्या अण्णांनी पोलीस देव पाहून डायरेक्ट हात जोडले. अण्णांनी कधी पोलीस देवासमोर हात जोडले नाही. बघा काय दिवस आले या कार्यकर्त्याच्या अण्णाच्या पायी. बघा ना काय योगायोग, एवढ्या लोकांमधून अण्णाची याला बघा ना, एवढ्या बघा काय योगायोग, एवढ्या लोकांमधून अण्णांनी यालाच कसं पाहिलं. म्हणून तर ह्या माणसाने खतरनाक अण्णांचं किती खोटं खोटं गुणगान गायलं. या नमुन्याने खोटं बोलून रिटून सांगितली अण्णांची कहाणी. या भामट्याच्या डोळ्यातून खोटं खोटं आलं होतं पाणी. आता हा किती खोटं बोलला आणि आता हा याने कितीही फेका, पण पोलिसांच्या तावडीतून काही वाचू शकणार नाही याचा आका. असल्या नमुन्याबद्दल काय बोलावं आता, अशी या भामट्याने सांगितली होती अण्णांची खोटी खोटी कथा. तर भावांनो, संतोष देशमुख या सरपंचाला 100% न्याय भेटलाच पाहिजे आणि आपण सगळे त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे, कारण की गुन्हेगाराला कुठलीही जात नसते. म्हणून आज सरपंच संतोष देशमुख यांच्याबद्दल हे घडलं, उद्या आपल्यासोबतही असं घडू शकतं. म्हणून आरोपीला कोणती जात नसते. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याला जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत कुणी शांत बसायचं नाही.